मकर संक्रांतीला देण्यात येणारा वाण हा सौभाग्याचा वाण असतो. तर आज आपण अगदी पाच ते पन्नासपर्यंत अशा वस्तू या व्हिडिओमध्ये शंभर वस्तू पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रोज उपयोगी पडणाऱ्या आणि कमीत कमी प्लास्टिकचा वापर कसा करावा यावर आधारित या वस्तू आज आपण इथे त्यांच्या किमतीसह दाखवणार आहोत. चला आता आपण व्हिडिओला आता इथे आपण हे ब्रश घेतलेले आहेत. मुलांना प्रोजेक्टसाठी किंवा घरी डेकोरेशनसाठी या सर्वच वस्तू आपल्याला नेहमी उपयोगी येणाऱ्या आहेत. हे कापूर पॅकिंग पण भेटतात आणि छोटे सुट्टेसुद्धा वीस तीस रुपयाला मार्केटमध्ये सहज मिळतात. अशा पद्धतीने आपण हे चौरंग आणि याच पद्धतीने चौरंगावरती हातरण्याचे वीस रुपयाला छोटे देवाचे वस्त्रसुद्धा मार्केटमध्ये मिळतात, तेही तुम्ही घेऊ शकता. हा पोळीचा चिमटा आहे, तुम्ही एकदम डझनमध्ये घेतला तर वीस रुपयाला तुम्हाला एक या प्रमाणात तो पडतो. हे चॉकलेटचे मॉडेल्स तुम्हाला डीमार्टमध्ये स्वस्त भेटतील. याच पद्धतीने कॉफीचे, चहाचे, मसाल्याचे किंवा आरतीचं बुक तुम्हाला सहज उपलब्ध होईल. छोटी डायरी, पेनसुद्धा देऊ शकता तुम्ही. ह्या काचेच्या भरण्या आहेत. ढोकळ्याचं प्रेमिक्स आहे. ही साडी पिन वीस रुपयाला एक या पद्धतीने भेटते. देवाचे छोटे हार आहेत, दहा वीस रुपयेपासून हे मार्केटमध्ये अगदी सहज उपलब्ध होतात. त्यानंतर ही उदबत्ती आहे. हे मेजरमेंट कप आहेत. चहा गाळणी आहे, दहा रुपयेपासून वीस रुपयेपर्यंत. अर्धा किलोचा गुळाचा ढेप आहे. की स्टँड आहे. चाट मसाला वीस रुपयाला. हे डीमार्टमध्ये पंचवीस रुपयाला पॉकेट तुम्हाला अवेलेबल आहे. तुम्ही रोज वापरण्यात येणारे हे रांगोळीचे साचे आहेत, वीस रुपयाला एक. नथीचे प्रकार खूप साऱ्या व्हरायटी, डिझायनिंग केलेल्या पर्स ब्लाऊजपासून बनवलेल्या, किचन ॲप्रन्स आहेत, हँडवॉश आहे, डेटॉल बॉटल आहे, हे ऑइल ब्रश आहे, मोदक. तुम्ही हे साचे ऑनलाईनसुद्धा मागवू शकता. या पद्धतीने अशा अनेक वस्तू तुम्हाला हळदी कुंकवाचा वाण म्हणून देण्यास उपयोगी पडतो. हे मोबाईल पाऊच आहेत. नथ नथ साडीपिन आहे. हे सरस्वती चिन्ह आहे. नथीच्या डिझाईनची साडीपिन मार्केटमध्ये तीस ते पस्तीस रुपयाला अगदी सहज मिळते. हे कानातील वेगवेगळ्या डिझाईनचे आहे. थ्री डी ज्वेलर्स गळ्यातल्या मोत्याच्या माळा आहेत नवीन पद्धतीने आलेल्या. हे आंबाड्याला घालायचे गजरे आहेत प्लॅस्टिकचे आर्टिफिशियल. ह्या पर्स आहेत खणाच्या डिझाईनच्या. मोती हार आहे, चिंचपेटी, ठुशी आहे वेगळ्या पद्धतीची, रेडीमेड रांगोळी, स्मार्ट पाऊच आहेत. ब्लाऊज पीस, रुमाल, पिशवी हे सर्व वीस रुपयाला तुम्हाला अगदी सहज मिळते. नारळ, ही पंती छोटी, वेगवेगळे स्पून, किसनी हे सर्व पंचवीस रुपयाच्या वस्तू आहेत. प्लॅस्टिकचे डबे, टोकरी, चहा गाळणी. आता या पद्धतीने या वस्तू तुम्ही हळदी कुंकवाला दिल्या तर नेहमी उपयोगी पडतील. साबण, रांगोळी, वॅसलीनच्या वेगवेगळ्या डब्या, पॉन्ड्स तेलाचे डबे, जास्मिनी तेल, काजळ, टिकली, वेगवेगळ्या कलरच्या बांगड्या, केस विंचरण्यासाठी कंगवा आणि इयरिंग्स वेगवेगळ्या, छोटे मोठे आरसे मेकअपसाठी लागणारे, नेल पेंट, मेहंदी कोन, पंती, पेन आणि पेन्सिल, वही, डायरी, छोटे स्टीलचे डब्बे, स्टील या वेगवेगळ्या बांगड्या मोत्याच्या, स्टोनच्या डिझाईनच्या किंवा हिरवी बांगडी, छोटी छोटी भरणी काचेची मसाले भरून ठेवण्यासाठी, धूपदाणी, हे देवाचे छोटे वस्त्र, श्रीयंत्र बाळकृष्णासाठी, गुलाबजल, गंगाजल हे दहा ते वीस रुपयाला अगदी सहज उपलब्ध होते. हे वीस रुपयाला कंगवा आहे. बोरोप्लस, लिबाम, पॉन्ड्स पावडरचा छोटा डब्बा हेही तुम्हाला अगदी सहज उपलब्ध होईल. पन्नास रुपयाला ही पंती आहे तेलाची. ही मोत्याची माळ वीस रुपयाची आहे. हा मेकअपचा छोटा आरसा पर्समध्ये अगदी आपण सहज ठेवू शकतो. मुलींना हा खूप आवडतो.
तर अशा पद्धतीने हे मोत्याचे हार पस्तीस रुपयाचा आहे. हे वेगवेगळ्या अगरबत्ती स्टँड वेगळे आहे. श्री ओम स्वास्तिक इथे लिहिलेले आहे. ही रांगोळीचा साचा आहे. असे छोटे छोटे देवासमोर ठेवून आपण ही रांगोळी म्हणून रोज देवासमोर ठेवू शकतो किंवा डेकोरेशन म्हणून सुद्धा याचा उपयोग केला जातो. सोळा रुपयाला ही गुळाची ढेप आहे. असे पॅकिंग तुम्हाला खूप साऱ्या प्रमाणात भेटतील. ही नेलपेंट, सिंदूर, क्लिप, छोट्या मोठ्या अशा दोन क्लिप तुम्ही याचे पॅकिंग करून वाण म्हणून देऊ शकता. इथे आपण प्लॅस्टिकचे आर्टिफिशियल आणि हे छोटे बेंटेक्सचे दागिने, ही नथ, बोरमाळ हे सुद्धा तुम्ही वाण म्हणून जर क्वांटिटी कमी असेल तर देऊ शकता. ही महाराष्ट्रीयन ज्वेलरी जर तुम्ही तुमच्या मुलीला प्रथम संक्रांतीला दिली आठवणीत राहील. आणि खमंग खुसखुशीत अशी तिळगुळाचे लाडू आणि वडी हे तुम्ही द्या.